आमचे शिक्षक आमच्यासाठी प्रत्यक्ष देवपिल्ले व्यक्ती आहेत आणि त्यांच्या प्रती आमच्या व्यक्त करायचा दिवस म्हणजे पाच सप्टेंबर चिखलाच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो सोन्याला भट्टीत तापावं लागतं दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकेचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कारी माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हा सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती नेतक सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं तो मास्टर ब्ला सचिन तेंडुलकर त्याला प्रसारमाध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षिस मिळाली तेवढे पुरस्कार मिळालेत तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं तेव्हा सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षिस मिळाल्यात मला एवढे पुरस्कार मिळालेत एवढंच काय मला सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न मिळाला शब्बस की जी थप ते जेव्हा म्हणतात ना शब्बस चीन तेव्हा त्यांची ही शब्बस की मला भारतरत्नापेक्षा सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जी जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं यशच श्रेय आपल्या शिक्षकांना दिलं आहे जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणारं आणि सर्वात जास्त विक्री होणारं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हॅबिट्स टू वायली इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या सात सवयी आणि हे पुस्तक लिहित असताना ते लेखकाने जवळ तीन जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या यशाच श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय मनात मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनात आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल जाण आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ते तोंडावर पडतात असं एका मनाच्या मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतो एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन तीन तास लेट होणार होतं पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तासांना बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले डोलता वाजू लागले बाबासाहेबांच्या घोषणाने आकाश डुम गेलं बाबासाहेब आबागे बडो आम तुम्हाला बाबासाहेबांचा विजय असो अशा घोषणा देत होते कोण बाबासाहेबांच्या पायात पडत होतं तर कोण त्यांना हार घालत होतं बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा कौतुक सोहळा अतिशय प्रेमाने पाहत होता बाबासाहेबांनी गळती बाजूला सारली आणि तडकन त्या म्हाताऱ्या माणसाकडे गेले आणि गे आपलं डोकं त्या म्हाताऱ्या माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक आचार्यचकित झाले एवढे मोठे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच ते किळसकर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भेमराव आठवायला लागला मरलेली कपडे फाटलेली दफ्तर फुटलेली पाटी आणि एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात तल... शिक्षक वर्गात तल... शिक्षकांनी वर्गा तल... शिकवलेला शिक्षणाचा एक चातक पक्षाप्रमाणे वेचत होत वर्गाच्या बाहेर बसून शिकला होता त्याच्याकडे ब्राह्मण मास्तर असला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये ज्ञान सूर्य दिसला होता बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी जर त्यातून पिलू उडावे घेऊन देऊ शकते आकांक्षाचे पण कस आणि उंबर ठ्यावर बघती तसंच आपण आपल्या आयुष्यात किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलत मी माझ्या भाषेत संपत वेरी गुड